विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. म्हाडामध्ये भरती होणार आहे. खरं तर सरळ सेवा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 2025 सुद्धा हे परीक्षांचं वर्ष आहे, कारण वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत आहेत. अनेक विभागांच्या जाहिराती पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये येणार आहेत आणि त्यातच आता म्हाडा हे जे काही डिपार्टमेंट आहे, अर्थात ज्याला आपण महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण म्हणतो, या म्हाडामध्ये सुद्धा आता पदभरती केली जाणार आहे. तेव्हा या म्हाडामध्ये सुद्धा सरकारी नोकरी प्राप्त करण्याची आपल्याकडे सुवर्ण संधी आहे. नेमकी काय आहे म्हाडा संदर्भातली बातमी आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, म्हाडामध्ये लवकरच पदभरती अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. बघा, जेव्हा एखादा मंत्री विधानसभेत किंवा विधान परिषदेत घोषणा करतात तेव्हा ती माहिती तितकीच विश्वासपूर्ण आणि ऑथेंटिक असते, हे लक्षात घ्या. तेव्हा काय म्हटलंय बघा, म्हाडामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक विभागात 25 ते 30% पदे रिक्त आहेत. म्हणजेच टेक्निकलची आणि नॉन टेक्निकलची अशी दोन्ही संवर्गाची जवळजवळ 30% पदं म्हाडामध्ये ही व्हॅकंट आहेत किंवा रिक्त आहेत. 2022 मध्ये 581 इंजिनियरची भरती करून रिक्त पदे भरण्यात आली होती. आता 2022 मध्ये किती पदं भरली होती? 581 पदं. ही पदं कोणाची होती? तर ही पदं होती इंजिनिअरिंग ज्यांचं आहे त्यांच्यासाठी ही पदं होती, लक्षात घ्या. त्याच धर्तीवर त्याच पद्धतीने आता येणाऱ्या काळामध्ये म्हाडातील टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, तांत्रिक आणि अतांत्रिक वर्गातील दोन्ही पदं जे आहेत ती आता भरण्यात येणार आहेत, लक्षात घ्या. अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. आमदार राजेश राठोड यांच्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात ते बोलत होते. मुंबईतील म्हाडामध्ये 23 निवृत्त अधिकाऱ्यांची विशेष कार्य अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली, त्यातील 10 अधिकारी दुरुस्त. ठीक आहे, ही अतिरिक्त वेगळी थोडी माहिती आहे, पण आपल्या दृष्टीनं महत्वाची माहिती जी होती ती ही आहे की म्हाडामध्ये येणाऱ्या काळामध्ये पदभरती केली जाणार आहे. तेव्हा तुम्ही सरळ सेवा एक्झामची तयारी करत असाल तर आपल्या तयारीमध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू न देता जोरदार तयारी चालू ठेवा, कारण आता दर एक दोन एक दोन महिन्यांतून कुठल्या ना कुठल्या विभागाच्या जाहिराती ह्या येत आहेत. म्हाडाची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे. तेव्हा सरळ सेवा एक्झामची तयारी करत असाल तर TCS IBPS पॅटर्नवरती आधारित Ignite अकॅडमीची आपली ही सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. टेस्ट सिरीज आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि 1 वर्षापर्यंत किती वेळा बॅच किंवा लेक्चर पाहण्याची सुविधा आहे. Ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचे हे YouTube channel subscribe करा.